नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 14,775 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1688, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी 13,826 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1651, सर्वसाधारण भाव मिळाला 1580 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी 4895 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1551, सर्वसाधारण 1500 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी 6000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1570, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कळवण येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी 7200 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1650, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी 5200 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1212, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 व जास्तीत जास्त भाव मिळाला 1625 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाळी 800 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 540, जास्तीत जास्त भाव मिळाला 1570, सर्वसाधारण भाव मिळाला 1476 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असं होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.